रोटेटर कफ काय आहे, त्याला इंजुरी झाल्यामुळे कोणकोणत्या समस्या होऊ शकतात, फक्त फिजिओथेरपीने रोटेटर कफ टिअर बरा होऊ शकतो का आणि त्याच्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट काय आहे याविषयी आज आपण जाणून घेऊया. तर आपल्या खांद्यामध्ये स्नायूंचं एक आवरण असतं जे की आपल्या हाताला वरती घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करतं, ज्याला की रोटेटर कफ असे म्हणतात. त्यामध्ये मेनली चार मांसपेशींचा समावेश होतो. समोरून सबस्कॅप्युलॅरिस मसल असतो आणि मागच्या बाजूने तीन मसल्स असतात, सुप्रास्पायनॅटस, इन्फ्रास्पायनॅटस आणि टेरेस मायनर. जर का खांद्याला थोडी दुखापत झालेली असेल किंवा वयामानानुसार खांद्याची झीज होऊन त्या स्नायूंची क्वालिटी कमी झालेली असेल तर अशा वेळी या रोटेटर कफला इजा होऊ शकते आणि रोटेटर कफ टिअर होऊ शकतो. यामध्ये मेन प्रॉब्लेम म्हणजे श-, खांद्यामध्ये दुखणे, हात पूर्वीसारखाच वर न जाणे किंवा वर जाण्यामध्ये त्रास होणे किंवा वरच्या ओव्हरहेड ॲक्टिव्हिटीज आपण ज्याला म्हणतो त्या आपण करू न शकणे, या प्रकारचे प्रॉब्लेम्स रुग्णांना होऊ शकतात. तर फक्त फिजिओथेरपी करून रोटेटर कफ टिअर बरे होऊ शकतात का? तर याचं उत्तर आहे नाही. रोटेटर कफ हे एक असा स्नायू आहे ज्या ज्याला जर का आपण सर्जिकल ट्रीटमेंट शिवाय त्याचा जो रोटेटर कफ टिअर आहे तो त्याचा इलाज करण्याचा प्रयत्न केला तर पूर्वीसारखंच आपल्याला त्याचं हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळणं हे शक्य होणार नाही. फिजिओथेरपी करून आपलं दुखण्यामध्ये आपल्याला थोडा फरक पडू शकतो किंवा स्नायूंची ताकद थोडी वाढू शकते, परंतु आपल्याला पूर्ण हात वरती घेऊन जाणे हे पॉसिबल होत नाही. तर याच्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट म्हणून आर्थ्रोस्कोपिक रोटेटर कफ रिपेअर म्हणजेच दुर्बिणीद्वारे खुब्यामधील स्नायूची शस्त्रक्रिया हे याच्यासाठी एक उत्तम असा पर्याय मानला जातो, ज्यामध्ये की आपण कुठलीही चिरफाड न करता छोटे छोटे होल्स बनवून दुर्बिणीद्वारे आपण आतमध्ये जातो. आपला जो रोटेटर कफ टिअर आहे त्याला आधुनिक टे-, टेक्नॉलॉजीमध्ये जे अँकर्स अवेलेबल आहेत त्याच्या मदतीने आपण टाके घेतो आणि त्याला पूर्वीच्या जागी आणून बसवतो, जेणेकरून की पहिल्याप्रमाणे रोटेटर कफची जी ताकद आहे ती आपल्याला पूर्ववत करता येऊ शकते. आणि यानंतर थोड्या दिवसाच्या फिजिओथेरपी आणि व्यायामाच्या नंतर पूर्णपणे रुग्ण बरा होऊ शकतो. शंभर टक्के रिकव्हरी रेट आपल्याला याच्यामध्ये आणता येतो. तर आपल्या आजूबाजूच्या रुग्णांना जर का रोटेटर कफ टिअर किंवा खांदा वरती घेऊन जाण्यामध्ये त्रास होणे अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर तुम्ही निश्चित आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आम्ही निश्चित त्यांना रिप्लाय देण्याचा आणि आपणास मदत करण्याचा प्रयत्न करू. Thank you.